इथं बसायचे. मग बाबा घरी आम्हाला तर येणं होत नाही म्हणल्यावर मग आम्ही इथं येतो म्हणायचे. तर आम्ही आमच्या घरून अक्षयची आई, आम्ही चहाचं काही पातेलं आणणं, गोटे लावणं, चहा करणं, आमचा हेतू एवढाच होता की जाणाऱ्या येणाऱ्याचं दर्शन व्हावं महाराजाचं. मग बैठक महाराजाची वाढत गेली. जाता येताना आम्हाला निरोप यायचा की यायलेत म्हणून. मग बाबा या ठिकाणी बसले, अनेक लोकांना दर्शन झालं. आणि मग एक दिवस असा निघाला की एक विश्व हिंदू परिषदचा कार्यक्रम होता. आम्ही कुठल्याही कार्यक्रमात गेलो की मला बाबा बोला म्हणायचे. ते गाईचा कार्यक्रम होता आणि मला बोला म्हणले. अं, मी एका क्षणी उठलो, मला वाटलं की आपल्याला काहीच बोलण्याचा अधिकार नाही, कारण माझ्या घरी गाय नाही. मी बाबाच्या जाऊन पाया पडलो आणि खाली बसलो. महाराज माझ्याकडे पाहून हसले आणि नंतर जिथं थांबले होते तिथं गेलो, बाबा माफ करा तुम्ही म्हणल्यावर मी बोललो नाही, मला माहित आहे तुझ्या मनात काय आहे, सुरू कर मग. मग ते माझ्या मनात काय होतं ते परमेश्वर परमात्माच होते, त्यांनी जाणलं. दुसऱ्या दिवशी आम्ही एक गाय आणली. ते गाय आता जवळजवळ चाळीस बेचाळीस गायी झाल्या. आम्ही असं ठरवलं की आम्ही गाईचे गोरे हे वाटतो. आतापर्यंत आठ वाटले. आता एक हिरामण पिटलेवाडा आहे तिथे, त्यांना मी आताच म्हणलो की दोन गोरे घेऊन जा. आणि बऱ्याच जणांना सांगायलो की आपल्याकडे गाईचे गोरे आहेत, ते घेऊन जायचे, फक्त एवढंच आहे की ते तुमच्या त्यांना नाही झालं त्या दिवशी तर आणून सोडा, खाटकाला विकायचं नाही. मी अनेक लोकांना शेंदूर काढायला लावला, पोरीच्या डोसक्यावर हात ठेवला, दादाला सांगितलं परवा, पण आम्ही विकणार नाही, कारण हे महाराजाच्या आज्ञेत सुरू झालेलं कार्य आहे. दुसरा असं आहे की काही बायाच्या अंगावर दूध नाही, असे प्रॉब्लेम आले होते. तर आम्हाला म्हणजे दूध देता का, म्हणजे आमच्या इथे काढणारं कोणी नाही, तुम्ही गाय घेऊन जा, ज्या दिवशी गाय आटल गाय आणि वासरू आणून सोडा. तर दादा असं सहा वेळा झालं की चांगलं दूध मिळालं आणि आमच्या गायी पण चांगल्या दुरुस्त कंडिशनमध्ये लोकांनी पाठवल्या. तर आता आम्ही आज अजूनही कोणाला आव्हान करतो, काही महिलांना प्रॉब्लेम आहे त्याच्या अंगावर दूध नसते, फक्त देशी गाईचं दूध हे लेकराला पचतं, ते एक सुरू केलं आम्ही. आणि हे आता महाराजांना त्याच्या आज्ञेत सुरू केलं, हे त्याचा तोच जाणे, आम्हाला माहित नाही. आम्ही याच्यासाठी सरकारचं अनुदान घेतलं नाही, आम्ही याचं रजिस्ट्रेशन केलं नाही, आमचं दुर्गा फाउंडेशन रजिस्ट्रेशन आहे, आम्ही याचे सभासद नाही, मेंबर नाही, आम्ही करणार पण नाही. आम्ही ते ठरवलं. ज्या दिवशी आमची ऐपत नसेल, बाबाशी माझी चर्चा झाली शेवटच्या टप्प्यात, तर बाबा म्हणले हे कसं करायचं, ते म्हणले ज्या दिवशी नसेल त्या दिवशी सोडून दे आणि देवाला हात जोड. तर मग बाबा हसले, म्हणलं अहो तुमचा आशीर्वाद राहिल्यावर माझ्या आयुष्यात तशी वेळच येणार नाही गाय सोडून द्यायची. तर गायीसाठी पाच एकर जागा पण आपण आता घेतलेली आहे. हे करायचं आपल्या सगळ्यांचं सहकार्य असू द्या. या ठिकाणी सत्संग, प्रवचन, आता मी काही जणांशी काल चर्चा केली गावातल्या, की मुली जे शाळेला जातात, आपण संध्याकाळी नऊ वाजता उठवून देऊ, ते अभ्यास करतील इथं नऊ वाजेपर्यंत.
तर हे बाबाच्या नावानं चालणार आहे. त्याच्यामुळं एक तसभुरही माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत फुलाजी बाबाच्या नावाला बट्टा लागेल असं मी वागणार नाही, एवढं सांगतो. आज माझे मित्र, आमचे नेते आणि संघर्षाचं ज्याचं जीवन आहे भीमरावजी केराम, त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना खूप खूप मनातून शुभेच्छा देतो. आज इतका चांगला योग आहे की व्यासपीठावर सगळ्या क्षेत्रातली मान्यवर मंडळी बसलेली आहे की त्यांना त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला, त्यांना सत्कार केला की जगातलं सगळ्यात मोठं जे संघटन आहे संघ, त्याचे संघचालक आहेत, योग गुरु आमच्या अखिल खान आहेत, गंगेसिंग महाराजाचं कार्य खूप मोठं आहे आणि भागसिंग महाराज आता वयानं लहान आहेत पण ते पदानं गादीनं खूप मोठे आहेत. पंजाबमध्ये करतार त्यांना तिथं गादीचा वारस नेमला आणि ते शिक्षित आता शिकायला लागले, बी एम एस आहे, डॉक्टर करतायत ते, त्यांच्या त्या मोठ्या परंपरेचे ते वारसदार आहेत. त्यांचे पाय लागले आपल्या सगळ्या संत मंडळीचे. केशवदादा आमच्या परिवाराचे, फुलाजी बाबा परिवाराचे सगळ्याचे ज्येष्ठ आहेत, दोनशे मठाचे ते प्रमुख आहेत. आणि दादा आमच्याकडे येणं, आमच्या परिवारातला ज्येष्ठ माणूस, हे सगळी मोठी माणसं, दीपक पाटील आमचे दोन तीन पिढ्याचे कौटुंबिक संबंध आहेत. तर हे सगळी मोठी माणसं या ठिकाणी आली आणि हे सगळं आपण चालू करायला तुमच्या सगळ्याचे आशीर्वाद, शुभेच्छा, सदिच्छा आमच्यासोबत आहेतच. एवढंच बोलतो, माझे शब्द संपवतो.